नमस्कार, मी विभा. Kshudashantiiमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत उपवासाचा ढोकळा. यासाठी मी येथे एक कप भगर म्हणजेच वरई मिक्सरमध्ये फिरवून याचा रवा करून घेतला आहे. भगर पिठासारखी अगदी बारीक न दळता थोडी जाडसर म्हणजे रव्यासारखी दाणेदार अशी दळायची आहे. त्याचबरोबर पाव कप साबुदाणेसुद्धा बारीक करून त्याचा रवा करून घ्यायचा आहे. यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये बारीक केलेली भगर आणि साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग यात आपल्याला पाऊण कप दही घालायचे आहे. त्याचबरोबर मी येथे अर्धा कप पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेत आहे. येथे आपल्याला पाणी एकदम न घालता अंदाज घेत थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहे. आता यात आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा वाटून घालत आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण जास्तच कोरडे वाटत असल्याने मी अजून पाव कप पाण्याचा वापर करत आहे. दह्यामधील पाण्याच्या प्रमाणाचा अंदाज घेत पाणी वापरायचे आहे, म्हणजे दही किती घट्ट किंवा पातळ आहे यावरून. मी येथे पुन्हा पाव कप पाण्याचा वापर करत आहे, म्हणजेच आत्तापर्यंत मी एकूण पूर्ण एक कप इतके पाणी वापरले. तुम्हालाही इतकेच पाणी लागेल असे काही नाही, म्हणून अंदाज घेत थोडे थोडे पाणी वापरायचे आहे. अशा प्रकारे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण त्यात एक चमचा तेल घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आणि तोपर्यंत दुसरीकडे एका स्टीमरमध्ये स्टँड ठेवून त्यात पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याचबरोबर मी एका केक टीनला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून टीन तयार करून ठेवला आहे. आणि तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर त्याऐवजी स्टीमरमध्ये बसणारे दुसरे कोणतेही भांडे तुम्ही घेऊ शकता. पंधरा मिनिटे झालेली आहे. आता या मिश्रणात एक टेबलस्पून इतका इनो घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. इनोऐवजी तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता. आता इथून पुढील प्रक्रिया आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. मिश्रण तयार करून ते तेल लावलेल्या टीनमध्ये घालून लगेचच स्टीमरमध्ये ठेवायचे आहे. टीन ठेवताना पाण्याला अशा प्रकारे उकळी यायला हवी. आपला ढोकळा तयार होईपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. यासाठी एका मिक्सर जारमध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घालून थोडे जाडसर वाटून घेऊया. नंतर यामध्येच पाव कप दही आणि पाव कप पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चटणी घट्ट किंवा पातळ बनवू शकता. आणि तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालणार असेल तर अशा प्रकारे वरून घालू शकता किंवा चटणीबरोबर वाटूनही घेऊ शकता.
वीस मिनिट झालेली आहेत. आता चेक करून बघूया ढोकळा झाला आहे का. सुरी क्लीन निघत आहे म्हणजे ढोकळा तयार आहे. फोडणीचे पाणी तयार करण्यासाठी दोन चमचे तेल घेऊन त्यात एक चमचा जिरं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाव कप पाणी, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घालून अशा प्रकारे फोडणीचे पाणी तयार केले. ढोकळा थोडा थंड झाला आहे. आता अशा प्रकारे सुरीच्या मदतीने ढोकळ्याच्या कडा सोडून घेऊया आणि एक प्लेट टीनवर ठेवून अशा प्रकारे पलटवून त्यावर दोन ते तीन वेळा टॅप केले की ढोकळा अगदी सहज निघतो. आता आपल्या आवडीप्रमाणे ढोकळा कट करून घेऊया. आपण बघू शकता ढोकळा छान जाळीदार झाला आहे. आता यावर आपण तयार केलेले फोडणीचे पाणी घालून घेऊया आणि चटणीसोबत सर्व करूया. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.